मुंबईच्या मध्यवर्ती भागात वसलेलं, शहराच्या इतिहासाशी घट्ट जोडलेलं शक्तिस्थान म्हणजे मुंबादेवी मंदिर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या ऐतिहासिक मंदिराची कथा आणि त्यातील नवरात्र विशेषता. मुंबई शहराच्या मध्यवर्ती भागात वसलेलं मुंबादेवी मंदिर हे शहराच्या इतिहासाशी घट्ट जोडलेलं एक प्राचीन शक्तिस्थान आहे. या देवीच्या नावावरूनच या महानगराला मुंबई हे नाव मिळालं असं मानलं जातं. मुंबादेवी मंदिराचा इतिहास सुमारे सहा शतकापूर्वीचा मानला जातो. कोळी समाज हा मुंबईचा प्राचीन रहिवाशी समाज मानला जातो. त्याच्या श्रद्धास्थानी ही देवी होती. चौदाव्या शतकात परकीय आक्रमकांपासून शहराचं रक्षण व्हावं म्हणून स्थानिक लोकांनी देवीची मूर्ती प्रतिष्ठापित केली. आजचं मंदिर इसवी सन सतराशे सदतीस मध्ये बांधण्यात आलंय. हे मंदिर मुंबईच्या भुलेश्वर भात झवेरी बाजाराजवळ वसलेलं आहे. मुंबादेवीची मूर्ती ही काळ्या पाषाणापासून बनवलेली असून सिंहासनावर विराजमान आहे. देवीच्या डोक्यावर चांदीचं मुकुट असून तिच्या अलंकारांमध्ये पारंपरिक साधेपणा जाणवतो. या देवीला चांदीचा मुकुट, हिऱ्याची नथ आणि सोन्याच्या दागिन्यांचा शृंगार करून वेगवेगळ्या रूपात सजवलं जातं. मुंबादेवी ही मुंबईची अधिष्ठात्री देवी मानली जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसात मुंबादेवीचा वेगळा शृंगार केला जातो. प्रत्येक दिवशी देवीला विविध प्रकारच्या फुलांनी, पारंपरिक वस्त्रांनी आणि दागिन्यांनी सजवलं जातं. देवीचा मुकुट, काजळ, कुंकू, फुलं आणि दिव्यांच्या प्रकाशात देवीचं रूप भाविकांना अतिशय अलौकिक भासतं. तर नवरात्रीत मंदिरात गरबा, दांडिया तसंच भजन यांसारखे सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केले जातात. शहर कितीही आधुनिक झालं तरी या मंदिराला असलेली ओढ आणि भक्तिभाव कमी झालेला नाहीये.